Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवीन विषय बघणार आहोत आणि नवीन विषय म्हणजे हा TRTच्या माध्यमातून आपले जे आदिवासी विद्यार्थी आहेत त्या आदिवासी विद्यार्थ्यांकरता शासनाच्या माध्यमातून टाटा TRTच्या माध्यमातून जे आदिवासी विद्यार्थी आहेत ते 400 विद्यार्थ्यांना याकरता प्रशिक्षण दिलेलं जाणार आहे. आणि या प्रशिक्षणाकरता विद्यार्थ्यांचा कानाडोळा असते, विद्यार्थ्यांना या गोष्टी माहीत नसतात आणि त्या ठिकाणी 400 विद्यार्थ्यांचं त्या ठिकाणी इंटेक आहे आणि 400 विद्यार्थ्यांचे त्या ठिकाणी फॉर्म येत नाहीत. विद्यार्थी मित्रांनो, महत्वाचा मुद्दा कसा की याबद्दल विद्यार्थ्यांना माहित नाही. GRE काय आहे, टॉफेल काय आहे, IELTS काय आहे, याबद्दल आपल्या आदिवासी विद्यार्थ्यांना माहित नाही. त्याबद्दल मी तुम्हाला याबद्दल काय आहे हे माहिती सांगणार आहे. तत्पूर्वी आपण ह्या व्हिडिओला पहिल्यांदा बघत असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे काही अपडेट्स असतील आणि यासारखी जी माहिती असेल हे अपडेट आपल्याला या चॅनलवरती मिळत राहील. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला मराठी माध्यमातून कोणत्याही चॅनल युट्यूबवरती आपल्याला दिसणार नाही जे याबद्दल ही माहिती सांगितली जाणार आहे. आणि या माहितीच्या उदासीनतेमुळे आपल्या विद्यार्थ्याला GRE काय आहे, टॉफेल काय आहे आणि IELTS काय आहे हे माहित नसल्यामुळे ज्या जागा ज्या असतात आदिवासी विकास प्रशिक्षण संस्थेच्या माध्यमातून जे काही प्रशिक्षण दिलं जातं त्या ठिकाणी मात्र आपले विद्यार्थी पोहोचत नाही आणि अब्रॉडसाठी म्हणजे देश सोडून दुसऱ्या देशासाठी जे काही शिक्षणासाठी जातात त्या विद्यार्थ्यांबद्दलही माहिती नसते आणि आपला विद्यार्थी मात्र देशातच शिक्षण घेत असतो, कुठेतरी ग्रामीण भागात असतो. तर बघा, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत IELTS काय आहे आणि टॉफेल काय आहे. तर आपण विद्यार्थी मित्रांनो, जे 400 जागांचे इंटेक आहे तर त्यासाठी समजावून सांगतोय तुम्हाला की ज्या विद्यार्थ्यांचं स्वप्न असते की मी दुसऱ्या देशामध्ये शिकायला जातो, म्हणजे अब्रॉडला जातो, म्हणजे अदर कंट्रीमध्ये जाऊन मी कुठेतरी एज्युकेशन घेत असतो, म्हणजे ते पीजीचं असेल की अंडर ग्रॅज्युएशन असेल, मग त्याकरिता काहीतरी क्रायटेरिया असते, काहीतरी लिमिट असते, मर्यादा असतात आणि त्या अटी आणि शर्ती आपल्याला पूर्ण केल्याशिवाय त्या देशामध्ये आपल्याला जाता येत नाही आणि ते पूर्णही करता येत नाही. विद्यार्थी मित्रांनो, हे लक्षात घ्यायचं आहे. अब्रॉडसाठी जर तुम्हाला स्टडी म्हणजे शिक्षणासाठी जायचं असेल म्हणजे IELTS काय आहे हे आधी आपण पाहणार आहोत आणि दुसरा जो व्हिडिओ असणार आहे त्याचा टॉफेल म्हणजे काय असणार आहे ते पाहणार आहोत. म्हणजे IELTS आणि टॉफेल्स हे दोन्ही त्या समतुल्य असल्यासारखे आहेत, परंतु IELTS बद्दल आपल्याला माहिती इन्फॉर्मेशन आता आपल्याला घ्यायची आहे. हे लक्षात घ्यायचं आहे की स्टडी म्हणजे अब्रॉडला म्हणजे तुम्हाला दुसऱ्या कंट्रीमध्ये जाऊन तुम्हाला शिक्षण करायचं असेल, वर्क करायचं असेल किंवा विदेशामध्ये एखादा जॉब करायचा असेल तर विद्यार्थी मित्रांनो त्याकरिता तुम्हाला IELTS ची एक्झाम पास असणं गरजेचं आहे. एक टेस्टिंग एजन्सी असते, त्या टेस्टिंग एजन्सीच्या माध्यमातून तुम्हाला ते तुमची क्रायटेरिया, तुमची लायबिलिटी काय असणार आहे, तुमची पात्र आहात की नाही आहे, हे पात्रता तुम्हाला पूर्ण केली जाते. त्यालाच काय म्हटलं जाते, IELTS म्हटलं जाते. त्याला काय म्हटलं जाते, IELTS. नेमकं IELTS काय आहे, म्हणजे IELTS काय आहे ते लक्षात घ्यायचं. IELTS long form काय, IELTS. याचं लॉंग फॉर्म काय असणार आहे, तर लॉंग फॉर्म काय असणार लक्षात घ्यायचं आहे, इंटरनॅशनल English International English Language Testing System ही एक एजन्सी आहे विद्यार्थी मित्रांनो. ह्या एजन्सीच्या माध्यमातून तुम्हाला लँग्वेज किती समजते, किती चांगल्या पद्धतीने बोलता येते, किती समजता येते आणि किती लिहिता येते, या इंग्रजीच्या संपूर्ण जे काही नॉलेज आहे त्या नॉलेजच्या संदर्भानं ही जी सिस्टम आहे म्हणजे हे IELTS taste घेतली जाते आणि या IELTS टेस्टच्या माध्यमातून तुम्हाला चेक केलं जाते आणि नंतरच तुम्ही दुसऱ्या देशामध्ये शिक्षणासाठी किंवा वर्कसाठी किंवा दुसऱ्या कोणत्याही कामासाठी जाऊ शकता. मग ही टेस्टिंग एजन्सी काय आहे हे आपण बघणार आहोत. लक्षात घ्यायचं आहे आपल्याला की इंग्लिश लँग्वेजची टेस्ट साठीच हे IELTS असणार आहे. इंग्लिश लँग्वेजच्या टेस्टसाठी म्हणजे कुठं, देशात का नाही, देशात नाही तर देशाच्या बाहेर जर तुम्हाला जायचं असेल तर तुम्हाला किती बोलता येते, किती चांगलं वागता येते, तुम्हाला समजते किंवा तुम्हाला किती लिहिता येते यावर ते डिपेंड असते. नंतर जगातील सर्वात मोठी इंग्रजी भाषा टेस्ट असणार आहे. ही जी IELTS आहे ही जगातील सर्वात मोठी टेस्ट असते, म्हणून IELTS ची टेस्ट असणं गरजेचं आहे आणि याचंच ते प्रशिक्षण आहे जे आपल्या आदिवासी विद्यार्थ्यांना 400 विद्यार्थ्यांना दिलं जातं. नंतर जगातील सर्वात मोठी टेस्ट आहे. नंतर दरवर्षी ही जी टेस्ट आहे ही किती लोक देतात, तर दरवर्षी 2 मिलियन पेक्षा जास्त लोक ही टेस्ट देत असतात. IELTS जी टेस्ट आहे, इंग्रजी टेस्ट आहे, ही टेस्ट 2 मिलियन पेक्षा जास्त लोक ती देत असतात. नंतर घ्या, लक्षात घ्यायचं आहे की 10,000 पेक्षा जास्त संघटना ज्या आहेत ह्या संस्थेला मानतात. म्हणजे जगातले जे काही इतर देश आहेत, 150च्या वर जे देश आहेत ज्यामध्ये कामासाठी शिक्षणासाठी जे काही इंग्रजीची टेस्ट केली जाते त्यामधील ज्या काही संघटना आहेत 10,000च्या वर संघटना जगातल्या या टेस्ट एजन्सीला मानतात. जसं आपलं NTA आहे त्याच पद्धतीने हे IELTS आहे ज्या संस्थेला मानलं जातं. नंतर UK असो किंवा संभाषणासाठी जे अब्रॉडसाठी जर जाणारे जे विद्यार्थी आहे यासाठी एक IDB जी संस्था आहे त्या IDB संस्थेच्या माध्यमातूनच ही टेस्टिंग केली जाते आणि त्या टेस्टिंगच्या माध्यमातून मग ते ऑस्ट्रेलिया असो, कॅनडा असो, नंतर न्यूझीलंड असो, या देशामध्ये जर तुम्हाला प्लेसमेंट पाहिजे असेल किंवा काम करायचं असेल तर तुम्हाला IDBच्या माध्यमातूनच या IELTSच्या माध्यमातूनच या ठिकाणी जावं लागते विद्यार्थी मित्रांनो. त्याच्याशिवाय आपल्याकडे दुसरा पर्याय नसते. नंतर ही टेस्ट जी असते हे टेस्ट काय कशासाठी वापरली जाते, तर तुम्ही ज्या ठिकाणी अभ्यास करायला जाणार आहे, काम करायला जाणार आहे त्याच्या पूर्वी ही टेस्ट घेतली जाते. म्हणजे प्रवेशाच्या आधी किंवा प्रवेशाच्या वेळी हे टेस्ट घेतली जाते. नंतर ही जी टेस्ट आहे हे टेस्ट वर्षभरात कधी घेतली जाते, तर वर्षभरामध्ये ही टेस्ट आहे हे 48 दिवस घेतली जाते. म्हणजे 4-4 दिवस तुमचं म्हणजे महिन्यामधून 4 दिवस ही टेस्ट घेतली जाते. म्हणजे टोटल 48 दिवस ही टेस्ट पूर्ण वर्षभरामध्ये घेतली जात असते. हे लक्षात घ्यायचं. ही जी टेस्ट आहे ही टेस्ट कशी घेतली जाते, तर ही टेस्ट आहे फेस टू फेस इंटरॅक्शन नुसार आपली ही टेस्ट घेतली जाते आणि त्यानुसार ज्या स्किल असणार आहे त्या कोणत्या स्किल बेस असणार आहे, तर चारही स्किल, मग रीडिंग आहे, रायटिंग आहे, स्पीकिंग आहे, यानुसार ही स्किल बेस असणार आहे. या चारही स्किल त्यामध्ये येत असतात विद्यार्थी मित्रांनो. आणि त्यानुसारच ही IELTS सुद्धा टेस्ट घेतली जात असते. त्यानुसारच ही टेस्ट संपूर्ण म्हणजे 120 देशामध्ये याची टेस्ट हे केले जाते. 120 देशामध्ये याचा वापर केला जाते आणि ही टेस्ट घेतली जाते. आणि त्यामध्येच भारतातील हैदराबाद असेल, म्हणजे पुणे असेल, अहमदाबाद असेल, यासारख्या ठिकाणी याचे सेंटर असतात. आणि त्या सेंटरनुसार म्हणजे भारतातील 50 ठिकाणी याचे सेंटर्स आहेत जे IELTS ची टेस्ट घेतली जाते आणि त्या माध्यमातून ही टेस्ट पूर्ण केली जात असते. नंतर ही टेस्ट आहे, मग ही टेस्ट व्हॅलिड कधीपर्यंत असते हे लक्षात घ्यायचं. ही टेस्ट जे आहे हे किती वेळा देऊ शकते एखादा व्यक्ती, तर ही जी टेस्ट आहे हे टेस्ट किती वेळा हा व्यक्ती देऊ शकतोय हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. नंतर व्हॅलिड किती वर्षापर्यंत असू शकते याचा कोर्स स्कोर, तर हा याचा स्कोर आहे 2 वर्षापर्यंत याची व्हॅलिडिटी असू शकते. या IELTSच्या टेस्टची तुमची टेस्ट असू शकते. किती वर्ष या देऊ शकते टेस्ट, कोणताही व्यक्ती जर असेल तर आयुष्यात कोणत्या वर्षापासून देऊ शकते, तर तो वयाच्या 16व्या वर्षापर्यंत तो टेस्ट देऊ शकते. म्हणजे एक तुम्हाला अब्रोडला जायचं असेल तर दोन गोष्टी इम्पॉर्टंट असतात. एक, तुमचा पासपोर्ट असणं गरजेचं आहे, पासपोर्ट असणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट IELTS जे आहे याच्यामध्ये तुम्हाला टेस्टिंगनुसार तुम्ही पास असणं गरजेचं आहे. ह्या दोन गोष्टी तुम्हाला इम्पॉर्टंट असणार आहे जे अब्रोडला ज्या विद्यार्थ्यांना जायचं असेल यासाठीच हे IELTS आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही जी IELTSच्या बद्दलची ही आहे संपूर्ण माहिती. हे IELTS जे असणार आहे याची जी टेस्ट आहे ते टेस्ट दोन पद्धतीने होते, एक ऑनलाईन होते आणि ऑफलाईन सुद्धा होत असते. ऑनलाईन CBT आणि ऑफलाईन दोन्ही याच्यावर होत असते. याची जी फीज असणार आहे ते 14,000 रुपयाची फीज असते विद्यार्थी मित्रांनो. याची जनरल टेस्टिंग असते आणि लोकेशन जे असेल त्या लोकेशनला जाऊन तुम्हाला त्याची टेस्ट द्यायची असते. आधी ऑनलाईन रजिस्ट्रेशन सुद्धा करायचं असते. या सर्व बाबी या IELTSच्या संदर्भात आहे. याच पद्धतीनं TOEFL सुद्धा आहे विद्यार्थी मित्रांनो. याकरता GRE नंतर TOEFL आणि IELTS या अब्रॉडसाठी जाणारे जे काही विद्यार्थी असतात आदिवासी समाजातील, या सर्व विद्यार्थ्यांसाठीचे ह्या प्रशिक्षण आहे आणि या प्रशिक्षण मोफत असणार आहे. 10,000 रुपये पर महिन्याला विद्यावेतन दिलं जाणार आहे. 12,000 रुपये एका महिन्याचे दिले जाणार आहे दुसऱ्या महिन्यामध्ये, म्हणजे असं टोटल 72,000 रुपये आपल्या आदिवासी विद्यार्थ्यांना मिळणार आहे आणि 400 विद्यार्थ्यांची या ठिकाणी निवड केली जाणार आहे. ऑनलाईन बेस trti.maharashtra.gov.doi या साईटवरती जाऊन आपल्या सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी नोंद करायची आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि या संधीचा फायदा घ्यायचा. याबद्दल विद्यार्थ्यांना माहिती नाही त्यांना शेअर करा. कॉलेजेसला इंग्रजी माध्यमाचे जे विद्यार्थी असतील त्यांना शेअर करा, जे इतर कॉलेजला विद्यार्थी असतील त्यांना सुद्धा शेअर करा. आणि अशाच माहिती करता Snehnils Art Of Teachingचे जे काही ग्रुप आहे आपला टेलिग्रामचा चॅनलचा, त्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे. आणि असेच अपडेट करता, कायमस्वरूपी अपडेट करता आपल्या या चॅनलला Snehnils Art Of Teaching चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.